नमस्कार मित्रांनो, मी मोतीलाल चौधरी. SRT पद्धतीने ही वांग्याची लागवड केलेली आहे. ही आहे परसबाग. परसबागमध्ये सुद्धा आपण SRT पद्धतीने लागवड करू शकतो. हे बघा, हे वांगे लावलेले आहे. इथे हे एका प्रशस्त पिंपळाचं झाड आहे. पिंपळाच्या झाडाचा बरोबर खाली एका बाजूनं ऊन मिळतं आणि एका बाजूनं सावली असते. हे बघा, पिंपळाचं पूर्ण पानं पडलेलं आहे. पिंपळाची खाली जे आहे ना सर्व प्रकारचे जीवाणू असतील. हे बघा, हे बघू शकता कशा प्रकारचं खत तयार झालेलं आहे. हे बघा पानं, या पानांमध्ये आपण सर्व प्रकारचे इथे जीवाणू तुम्हाला पाहिजे ते गांडूळ जीवाणू यात असतात. हे वांग्याची लागवड केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे फुलं आहे. परसबाग आपण सुद्धा आपल्या घराजवळ करू शकता. बघा, हे किती किती बेस्ट फुलं लागलेले आहे. सर्व प्रकारचे फुलं दिसतील. हे बघा, या बाजूला आपल्याला एक छोटीशी माझी रोपवाटिका दिसेल. म्हणजे आपण पिंपळ, उंबर, वड अशा वेगवेगळ्या प्रकारचे पिशव्या विकत घेऊन बनवलेलं आहे. बघा, मातीनं भरलेलं आहे. ही पिशवी विकत घेतलेली आणि आजूबाजूला जे उगलेले जे झाडं असतात, पिंपळ, वड, उंबर काढून मी इथे लावतो. हे बघा, एक स्प्रिंकलर लावलेलं आहे. त्या स्प्रिंकलरनं ते बंद. हे बघा, इथे हे टमाटे लावलेले आहे. टमाट्यांना सुद्धा फळधारणा झालेली आहे. बघू शकता, बरी बरी हे प्रकारचं असं एक वरती चढवलेले आहे सपोर्ट म्हणून हे तारचे हे बनवलेले आहे. आणि एक हा एक नवीन प्रयोग केलेला आहे. बघा, एक काठी लावताना आहे ना, हे बल्ली लावताना हे शेवग्याची काडी लावलेली झाड, त्याला तुरुंबे फुटलेले आहे. हे शेवग्याचं झाड पण तयार होईल. आणि आपण SRT पद्धतीने आपल्याला जर हे तोडलं तर याच्या जे मुळे आहे ह्यासुद्धा जमिनीत जातील. म्हणजे आपल्या म्हणजे एका डबल काम होतं. हे शेवगासुद्धा होतो. शेवग्याच्या दूरपर्यंत मुळ्या गेला त्याला आपण तोडून टाकू. हे झालं. इथे आम्ही पालक लावलेली आहे. इथे बघा, आता आजच पालक लावलेली दोघा बाजूने SRT पद्धतीने सारी बनवलेली आहे. हे सरीमध्ये सरी कोरलेली, आजूबाजूला नळ्या आहे. आता परत हे जे सिमेंट पोल दिसतोय तिथून नळी तिथे मध्ये एक सरी कोरली जाईल. हातानं कोरायची आहे, त्यामुळे तो वेळ लागतो. इकडे पण करायची आहे. बघा, हे जे पाणी साचलेलं आहे इथे जर सरी बनवली दोघांच्या मध्ये तर ते पाणी तिथे सरीत जाईल. म्हणजे आता ते पण काम बाकी आहे. बघा, हे कारले आहेत. कारल्यांना सुद्धा फूल लागलेलं आहे. कारले सुद्धा आम्हाला खायला मिळते. फूल नाही, डायरेक्ट कारलेच लागलेले आहे. अशा पद्धतीने इथून हे जे लाकूड पडलेलं आहे, लाकडाला न हे करता, हे बघा, लाकडाला पेटवण्याचा प्रयत्न केलेला होता काही लोकांनी, तर आम्ही ते थांबवून घेतलं, ते लाकूड पडू दिलेलं आहे. आणि इथे पुढे मुळा लावलेला आहे. बघा, एक कर्मचारी आहे इथे, काय ते गिलक्याची लागवड करतात आणि तिकडे भोपळा लागवड करतात. अशा पद्धतीने आम्ही एक परसबाग बनवलेली आहे. आपण सुद्धा आपल्या घरी, ऑफिसमध्ये किंवा शेतात स्वतःच्या परिवारासाठी एक परसबाग अवश्य करायची, कारण की आपण विषमुक्त खाऊ आणि रासायनिक खतं, विषमुक्त शेती <coughs> हा जो प्रचार आपण करत राहू, परंतु आपल्या परिवारासाठी आपण हे करायचं, कारण की आपल्याला पैशाची गरज असल्यामुळे आपण ते विक्रीसाठी करू शकतो.